आपण पाहत आहात Sangharsh yaan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर शहर सर्वपक्षीय कृती समितीने नगरपरिषदेला निवेदन देऊन दोन महिने झाले तरीही वातावरण थंड. जयसिंगपूर शहरात चर्चेला उधाण. जयसिंगपूर येथे दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांना शहरातील नागरिकांच्या विविध मूलभूत समस्या मांडणारे निवेदन सर्वपक्षीय जयसिंगपूर बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळाने दिले होते. निवेदनात असे नमूद करण्यात आले होते की खाजगी कंपनीकडे कचरा संकलनाचा ठेका असतानाही शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे शहराच्या स्वच्छतेवर आणि सार्वजनिक आरोग्यावर परिणाम होत आहेत. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे ही परिस्थिती गंभीर स्वरूप धारण करत असल्याचे नमूद केले आहे. तसेच मोकाट जनावरांनी नागरिकांवर हल्ले केल्याच्या घटना वाढत असून त्यावर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. उपलब्ध जलस्रोत असूनही पाणी पुरवठा विस्कळीत आहे. अधिकारी व हॉलमॅन यांच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईट बंद असल्याने रात्री अपघात आणि चोरीच्या घटना वाढल्याची शक्यता वाढली आहे. तसेच मुख्य रस्त्यावरील गटारीच्या कामामुळे रस्ते चिखलमय व असुरक्षित झाले आहेत. याशिवाय पेव्हिंग ब्लॉक रस्त्यावर हातगाड्या व खोकींमुळे रहदारीस अडथळे निर्माण होऊन अपघाताचे प्रमाण वाढले आहे, अशी तक्रार समितीने केली होती. समितीने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला होता की निवेदन सादर केल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत या सर्व समस्यांवर तातडीने व ठोस उपाययोजना करण्यात याव्या, अन्यथा प्रशासन हटाव जयसिंगपूर बचाव अशी घोषणा देत साखळी उपोषण छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. यावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही किंवा कोणत्याच उपाययोजना आखण्यात आल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये समितीविषयी नाराजीचे सूर उमटत आहेत. नागरिक उलटसुलट चर्चा करत आहेत. नागरिकांच्या मूलभूत समस्येचे प्रश्न उपस्थित करून नंतर सर्व वातावरण थंड करून काय असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. Sangharsh yaan न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.